Audio Jungle. Audio Jungle.
दोन ट्रकची समोरासमोर धडक, एक ठार तर एक गंभीर. सिंदखेड राजा ते मेहकर रस्त्यावरील वडगाव तेजनजवळ घडला अपघात. दोन भरधाव ट्रकची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात एका ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या ट्रकचा चालक गंभीर जखमी झाला आहे. ही घटना सत्तावीस मार्चच्या दुपारी सिंदखेड राजा ते मेहकर रस्त्यावरील वडगाव तेजनजवळ घडली. हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही ट्रकच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला. जालन्याहून मेहकरकडे जात असलेला ट्रक क्रमांक एम एच सव्वीस ए क्यू बारा पस्तीस व विरुद्ध दिशेकडून येणारा ट्रक क्रमांक सी जी ओ चार एन जी एकोणनव्वद पासष्ट मध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. यात मेहकरहून जालनाकडे निघालेल्या ट्रक चालकाचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या ट्रकवरील चालक गंभीर जखमी झाला. जखमी ट्रक चालकाला सिंदखेड राजा येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे मेहकर ते सिंदखेड राजा रस्त्यावरील वाहतूक बराच वेळ खोळंबली होती. अपघाताची माहिती मिळताच सिंदखेड राजा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. अधिक तपास सिंदखेड राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार ब्रह्मदेव शेळके हे करीत आहेत.